हम लोग बोल रहे हैं कि ये हमारी लास्ट पीढ़ी है, इसके आगे हमारे पीढ़ी का इस फील्ड में कोई नहीं आएगा.
जे आमच्या सोबत झालं ते आम्ही आमच्या मुलांच्या आरी नाही येऊन देणार.
स्वतःच्या घरात राहणं चोरी आहे का मॅडम? मग काय खायचं काय राहायचं सांगा तुम्ही.
मेरा नाम कुदरत अली मोहम्मद अली सैयद है और ये उनसे डरते हैं. डरना है तो अल्लाह से डरना है ना, इनसे काय के लिए डरना अपन को?
जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुका आणि त्यातला एक भाग म्हणजे गांधिलपुरा. बाहेरून पाहिलं तर नेहमीसारखी वस्ती वाटते, पण इथं आहे एक अंधारलेली कहाणी वेश्या व्यवसायाची. गांधिलपुऱ्यात ही वस्ती जवळपास 150 वर्षांपासून अस्तित्वात आहे. हरदासी समाजाच्या स्त्रिया इथं पिढ्यानपिढ्या या व्यवसायात गुंतल्या आहेत. हा व्यवसाय त्यांनी निवडलेला नाही, तर परिस्थितीने त्यांच्यासमोर उभा केला आहे.
कि हम लोग बोल रहे हैं कि ये हमारी लास्ट पीढ़ी है, इसके आगे हमारे पीढ़ी का इस फील्ड में कोई नहीं आएगा. हम सिर्फ ये जो कर रहे हैं, जब तक कि हमारे बच्चे पढ़ लिख कर उनके पैरों पे खड़े ना हो जाए, सिर्फ इसीलिए. जिस टाइम हमारे बच्चे अपने पैरों पे खड़े हो चुके हैं, उस टाइम में तो हम खुद ये सब कुछ छोड़ देंगे.
जे आमच्या सोबत झालं ते आम्ही आमच्या मुलांच्या आरी नाही येऊन देणार.
या वस्तीतील महिला या मुस्लिम धर्मीय हरदासी या समुदायातून येतात. मुजरा करणं ही त्यांची संस्कृती. मात्र मुजरा करणाऱ्या स्त्रिया वेश्या व्यवसायाकडे कशा वळल्या, त्यांचा इतिहास नेमका काय आहे, हे डॉक्टर भारती पाटील सांगतात.
150 वर्षापूर्वी माहिजी म्हणून इथे एक गाव आहे पाचोरा तालुक्यातलं, तर तिथे माहिजी देवीची खूप मोठी यात्रा भरते, जी आजूबाजूच्या परिसरात अशी प्रसिद्ध यात्रा त्या काळात पण होती. खूप मोठी यात्रा होती. ती यात्रा 6 महिने चालायची आणि त्या यात्रा बघण्यासाठी खूप परिसरातले लोक भेट द्यायचे. यात्रेचे वेगवेगळे विषय असायचे, त्यातला एक विषय महिला नृत्य करून नृत्य करायचे आणि त्या नृत्यातून त्या पैसे कमवायचा, हा पण त्या यात्रेचा एक भाग होता. तर तिथे एक व्यापारी 2-3 मुलींना घेऊन आला, ज्या नृत्यांगना होत्या आणि नृत्य करून त्यांनी त्या माहिजी यात्रेत 6 महिने राहून पैसे कमवले. नंतर त्यांनी ठरवलं की त्या व्यापाऱ्याने ठरवलं की या मुलींना घेऊन आपण माहिजीलाच राहूया. तो मुस्लिम असल्यामुळे त्या मुलींना नंतर मुलं झाली, तर त्यांनी पण तो मुस्लिम धर्म स्वीकारला आणि 2 बहिणींपासून सुरू झालेला हा प्रवास. नंतर त्यांना 4-5 मुलं झाली, मुली झाल्या आणि मग त्या तिथेच राहिल्या. मग त्यांना असं वाटलं की हाच आपला व्यवसाय आहे. नृत्यांगना करता करता त्या मुजरा आर्टिस्ट झाल्या. मुजरा आर्टिस्ट मधून त्यांच्यातल्या काही भगिनींनी सेक्स वर्क हा आपला व्यवसाय निवडला आणि मग परंपरेने त्या सेक्स वर्कर झाल्या. म्हणजे जसं आई, त्याच्यानंतर तिची मुलगी, मुलाचं तर लग्न करणार पण मुलाला मुलगी झाली तर ती पण या व्यवसायात येणार, असं त्यांचं सुरू झालं.
तर माहिजी अमळनेरच्या वस्तीचा थोडक्यात असा इतिहास आहे की अमळनेरहून एक दारू विक्रेता पारसी व्यापारी माहिजीला जायचा दारू विक्रीसाठी, कारण तिथे ते सेक्स वर्क चालायचं, तिथे कस्टमर्स असायचे, मग त्यांची दारू ही एक गरज होती. तर अमळनेरचे एक व्यापारी तिकडे जायचे, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही अमळनेरला पण तुम्ही येऊन तुमचं मुजरा किंवा सेक्स वर्क हे काम करू शकतात, कारण अमळनेरला पण एक व्यापारी केंद्र आहे चांगलं. तर त्याच्यातले दोन परिवार अमळनेरला शिफ्ट झाले साधारण 100-125 वर्षापूर्वी, आणि दोन परिवार शिफ्ट झाल्यानंतर आज तिथे 60 परिवार राहतात.
आज या वस्तीतल्या 60 पेक्षा अधिक वेश्यांच्या कुटुंबाच्या डोक्यावरचं छप्पर हिरावून जाते की काय अशी सतत टांगती तलवार असते. हे संकट गेल्या 15 वर्षापासून त्यांच्यावर घोंगावतंय. पोलिसांकडून नाही, प्रशासनाकडून नाही, धार्मिक संघटनांकडून नाही, मग कोण आहेत ही लोकं? या महिला कोणत्या संकटातून जात आहेत हेच वस्तीतल्या महिला सांगतायत.
2016 पासून ते 17 पासून आम्हाला इतका त्रास होतो इथं. कुदरत अली भंगारवाले हे आम्हाला त्रास देत आहे इथं भरपूर. 2016 पासून आम्हाला इतका जाम त्रास दिलेला आहे ह्या लोकांनी की आम्हाला खाणं सुद्धा मजबूर केलेलं आहे, घरामध्ये राहणं सुद्धा मजबूर केलेलं आहे त्यांना. म्हणजे आमची ही प्रॉपर्टी खाली करून त्यांना येण्याचा उद्देश आहे इथं. त्यांनी जे भंगारचं दुकान इथे सुरू केलं, त्यांचं इथं काही नव्हतं बघायला गेलं तर. हा आमचा एरिया होता. आमच्या एरियामध्ये येऊन काही दिवसामध्ये त्यांनी त्यांचं भंगारचं बिझनेस चालू केलं. त्या भंगारच्या बिझनेसमुळे आमचे भरपूर काही लोक आजारी होऊन, पॅरालिसिस होऊन, आजारी होऊन, प्रदूषण वगैरे होऊन वारले पण काही लोक. पण ते कसं आहे, आमची आवाज कुठपर्यंत म्हणजे नाही गेली किंवा आम्ही नाही उचलली, त्याच्यात आमचीच चुकी आहे. आणि तीच चुकी आज आम्हाला नडतीये की आम्ही त्यांच्याबद्दल काही आवाज नाही उचलला.
और मेरे को बोले कि तेरे को पीटा की केस बनाएंगे, अगर तू धंधा करेंगी तो तेरे को दम दट्टी देंगे, हम ऐसा करेंगे तेरे साथ में। तो मैं कहाँ जाऊंगी फिर ऐसा करने के लिए? मेरा भाई तो एड़ा है घर में, उसको दिमाग नहीं है, दो बच्चे, वो किसी के सहारे जीवे।
आमचे नातू पण तो असते, ते कधी जा बाहेर काही शाळेत जा लागलं, कुठं जाऊन राहिलं येऊन राहिलं तर ते काय करतात माहितीये का? त्यांचे फोटो काढून सनेनी आणि पुढे अधिकाऱ्यांना दाखवते, हे बघा यांच्याकडे लहान लहान मुली, लहान लहान मुली. मुली तर लहान नाही आता इथे हे जेवढ्या महिला बसल्या लहान दिसतात का? कोणाची 40 आहे, 50 आहे, 45. मग मजबुरीनं कोणाला कोण सांगणार आहे आम्हाला की हे द्या म्हणून? आमच्या नावानं चंदा केला आणि चंदा करून सनेनी खुद घर भरलं.
डॉक्टर जवळ जातो आपण, तो करतो का भेदभाव की वेश्या आहे हिचा करायचा नाही इलाज? शेतकरी फसल उगवतो, तो म्हणतो का मी एकटा खाईल? तो सारा जगाला पुरवतो का नाही? मग हे कोण आले बोलणारे? नगरपालिकात जात आहे, पोलीस स्टेशन मध्ये जात आहे. माझ्या लग्नाला आता 1985 मध्ये लग्न झालेलं आहे. आमच्या गल्लीमध्ये एक सुद्धा पोलीसवाला यायचा.
हे मजबूर करता आणि रोज पोलिसांना पाठवतात.
परिस्थिती एवढी गंभीर आहे की येथील रहिवाशांना त्यांच्या मयत नातेवाईकांच्या अंत्यसंस्कारासाठी जागाही नाकारली जाते. माझ्या वडिलांच्या 40व्यासाठी त्यांनी स्वयंपाकाची भांडी देण्यासही नकार दिला होता, असं या वस्तीतील एक महिला सांगते.
देखो, मैं सेक्स वर्कर है, गांधीपुरे में रहती हूँ हाँ। और जब मेरे पिताजी का इंतकाल हुआ था, जब उन्होंने हम उनके पास गए थे मेरे भाई लोग बर्तन मांगने के लिए, तो उन्होंने हमको मना कर दिया कि हम तुमको बर्तन दे नहीं सकते. तो हमने पूछा क्यों नहीं दे सकते? तो आप लोग ये धंधा चलाते हैं मतलब, तो आपको बर्तन दे नहीं सकते हम.
किस लिए बर्तन चाहिए थे आपको?
हमको मतलब मेरे पिताजी का 40वां करना था ना, तो उस दिन हमको बर्तन चाहिए थे. हमने दूसरी जगह से मतलब ख्वाजा नगर है एक, यहाँ से वहां से हमने हमारे भाई को बोल के दूसरी जगह से मंगवा लिए. मंगवाने के बाद में वो वहां पे जाके वहां पे फोर्स करे उन्होंने जाके कि भाई इनको बर्तन दो मत तुम, इनको बिना बोले तुमने, हमने हमारे बिना बोले तुमने बर्तन क्यों दिए इनको, मतलब भाई तो तुमने बर्तन क्यों दिए, जाओ उनसे फौरन बर्तन लेके वापस आ जाओ. तो फिर हम उस टाइम का खाना बनाने की शुरुआत ही कर रहे थे, तो उतने में वो आए हमारे से मतलब बोलने लगे कि तुमने बर्तन क्यों लाए, चलो हमारे बर्तन दे दो वापस, ऐसा वैसा बहुत पड़े रहे यहाँ पे. तो उन्होंने बर्तन उठा के लेके चले गए.
या महिलांनी वस्ती खाली करावी नाहीतर वेश्या व्यवसाय बंद करावा म्हणून कुदरत सय्यद अली खान आणि रियाज मौलाना यांनी अनेक मोर्चे काढले. त्यांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न बाई माणूसने केलाय.
मेरा नाम कुदरत अली मोहम्मद अली सैयद, अमळनेर, जिला जलगांव. यहाँ पे वेश्या वेश्या कई सालों से चले आता है. ये देख रही आप, बाबा साहब का पुतला है और इसके आजू बाजू में पूरा ये कुंडन खाना है वेश्या वैश्या. तो 2019 में मैंने याचिका दाखिल करा था औरंगाबाद में. तो याचिका का निकाल लगने के बावजूद भी ये पूरा वेश्या वैश्या आज भी चालू है और इस वक्त भी चालू है. तो इससे यहाँ के लोगों को बहुत तकलीफ है और कुछ राजकीय नेता उनका सपोर्ट करते हैं, गुंडे लोग उनका सपोर्ट करते हैं. यहाँ पे जीना दुश्वार होगा इंसान का. तो इसलिए ये यहाँ पे डिपार्टमेंट ने और सरकार ने इसके ऊपर सख्त से कार्रवाई करके और ये वेश्या वेश्या यहाँ से हटाओ और उनको गांव के बाहर छोड़ो. कुदरत अली मोहम्मद अली सैयद है और ये उनसे डरते हैं. डरना है तो अल्लाह से डरना है ना, इनसे काय के लिए डरना अपन को. अभी आवाज कोई नहीं उठाएगा तो ये तो खुलेआम चालू है, तो आवाज उठाने वाला भी तो बंदा चाहिए ना कोई ना कोई.
वेश्या व्यवसाय सोडला तर कसं जगणार, वस्ती सोडून कुठे जाणार, हा प्रश्न सतत या महिलांना भेडसावतोय.
माझे 3 ऑपरेशन होऊन सनेनी माझी एवढी कंडिशन खराब झाली की माझे खाय प्यायचे पण वांदे झाले. मला शुगर आहे, बीपी आहे, महिन्याचे मला 7-8 हजार गोळ्या दवाला लागते.
दवाखाना वेगळा, गोळ्यालाच मला 7,000 लागतात. मग खायचं काय? मुलगी आहे, मुलगीचं लग्न करून दिलं, एक नात आहे, ते त्यांच्या घरी राहते, मी एकटी राहते माझ्या घरामध्ये. मग मी काय खायचं? काय भीती तोडून खायचं? माझ्या घरी तर काही आवकच नाही राहिली, तर मी काय खायचं? उपाशी राहायचं का?
याच वेश्यावस्तीत राहणारी एक सामान्य घरातील महिला सांगते की आम्हाला या वस्तीतील बायकांपासून काहीच त्रास होत नाही.
मी या गल्लीत राहते, शेतकी संघासमोर. मला 2 मुले आहेत. माझ्या मुलींना नवरा भेटला आणि यांच्या पोरांचं कसं काय लग्न होत नाही, हे जाणबुजून करताय. त्यांच्याकडे माझ्या मुली राहायच्या, त्यांनी माझ्या मुलींना सांभाळले नाही, त्यांना बिघडू दिलं का? नाही. दुसऱ्या वस्तीत माझ्या मुली बिघडल्या असत्या. ते आहे हरदासी, आम्ही आहे पाटील. मला त्रास नाही ना, मग यांना कस काय त्रास आहे? मी तर या गल्लीत राहते ना. तुम्ही या गल्लीत राहता का? मग तुम्ही चांगलं लोक आहे तर का बरं वापरता इकडनं? तुम्ही वापरू नका ना इकडनं. मग तुम्ही का म्हणून गल्लीत घुसताय? आम्ही जातो का त्यांच्या गल्लीत? नाही. मग तुमचं काहीच नाही ना प्रॉब्लेम इकडनं वापरायचा आणि शिवी काय करायचा. मध्ये बी मीटिंग घेतली ना, तेव्हा बी इतकी दादागिरी दाखवली महिला बसलेल्या, तेव्हा बी म्हणे इन्ना मारा म्हणे, इंची कठीण करा म्हणे, इन्ना टकलं करा, शिवी काय केली ना तेव्हा बी महिलांना. पण महिला कशा घाबरून गेले, त्यांच्या मागे कोणाचा सपोर्ट नाही, त्यांच्या मजबुरीचा फायदा घेता येते.
गांधीलपुऱ्याच्या अंधारलेल्या जगात आशेचा किरण घेऊन आधार संस्था वस्तीत पोहोचली. 2010 ते 2025 या काळात तब्बल 75 ते 80 मुलींची लग्न झाली आणि वेश्या व्यवसायाचा दुःखद वारसा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचण्यापासून थांबला.
मेरे भाई की लड़की है जो ITI कर रही है अमरावती में, एक भाई की लड़की है जो नासिक में डॉक्टरी की परीक्षा दे रही है, और एक बहन का लड़का है जो गोवा में होटल मैनेजमेंट का कोर्स कर रहा है। और ऐसे हमारे इधर की कम से कम 150-200 हमारे समाज की, हरदासी समाज की 150-200 से ज्यादा लड़कियों की हम लोगों ने शादी करवा दी है।
शिक्षणाचा प्रवाहही या वस्तीत आल्याने अनेक मुली शिक्षण घेत आहेत. याच वस्तीतील एक मुलगी तिला मिळालेलं मेडल्स दाखवताना सांगते की मला मोठं होऊन ब्युटिशियन बनायचं आहे. माझ्या मुलींना शिकवून मी मोठं करणार आहे. त्यांच्या वाट्याला मी जे भोगलं ते यायला नको असं या दोन मुलींच्या आईला वाटतंय. आम्ही रांडाच आहोत, आमच्याशी कोण बोलणार, कोण कशाला आमचे प्रश्न सोडणार, ही भावना वर्षानुवर्षे या महिलांच्या मनात होती.
मात्र आता या महिला स्वतःच्या हक्कांसाठी लढतायत, पत्रकार परिषद बोलवत आहेत, त्यांच्या विरुद्ध असणाऱ्यांना उत्तर देत आहेत. अजूनही बरीच प्रश्न बाकी आहेत, बरीच लढाई त्यांची शिल्लक आहे. मात्र स्वाभिमानानं कसं जगायचं हे त्या शिकल्या आहेत. बाई माणूससाठी कॅमेरामन अभिजित तांगडेसोबत Sanjana Khandare, amalner.